केडीएमसी कचरा कंत्राटदाराच्या कारभारामुळे नागरिक त्रस्त, कचरा संकलनासाठी पैसे मागत असल्याचा माजी उपमहापौरांचा आरोप. तर असा काही प्रकार होत नसल्याचे केडीएमसीचे स्पष्टीकरण. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने कचरा संकलनासाठी सुमित एल्को या कंपनीला ठेका दिला असून या कंपनीच्या अनागोंदी कारभाराने ग्रामीण भागातील नागरिक त्रस्त झाले आहेत. नागरिकांना ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा जमा करण्यास सांगितले जाते, मात्र नंतर हा कचरा एकाच गाडीत टाकण्यात येतो. या कंत्राटदाराच्या कामगारांनी कचरा घेण्यासाठी पैसे मागितल्याचा आरोप माजी उपमहापौर मोरेश्वर भोईर यांनी केला असून यामुळे सुमित कंपनी वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. मात्र असं काही झालंच नसून या प्रकरणाची शहानिशा करणार असल्याचे स्पष्टीकरण केडीएमसीचे उपस्वच्छता अधिकारी विक्रम गायकवाड यांनी दिले आहे. गेल्या पाच वर्षात कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नसून नागरिकांना पायाभूत सुविधा देण्यात महापालिका अपयशी ठरत आहे. महापालिकेने किमान कचरा तरी नियमित उचलला पाहिजे, जेणेकरून नागरिकांचे आरोग्य सुरक्षित राहील. कचऱ्याच्या बाबतीत महापालिकेचा अनागोंदी कारभार सुरू असून केडीएमसीने कचरा संकलनाचा ठेका दिलेल्या कंपनीकडे वाहनांची संख्या कमी असल्यामुळे कचरा गाड्या वेळच्या वेळी पोहोचत नसल्याने जागोजागी कचरा पडलेला आहे. त्यात भर म्हणून हे कामगार नागरिकांकडे पैसे मागत असल्याचा आरोप मोरेश्वर भोईर यांनी केला आहे. महापालिकेने संबंधित कंपनीला समज देऊन नियमित कचरा उचलण्याची मागणी केली आहे. तर याबाबत केडीएमसीचे उपस्वच्छता अधिकारी विक्रम गायकवाड यांना विचारले असता घंटागाडीवरील सर्व कर्मचाऱ्यांना बोलवण्यात आले असून शहानिशा करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच कचऱ्याचे वर्गीकरण देखील केले जाते आणि वर्गीकरण केलेला कचरा स्वतंत्र ठेवण्याची व्यवस्था देखील उपलब्ध असल्याचे त्यांनी सांगितले.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने गेल्या मागील आता पाच वर्ष निवडणुका झालेल्या नाही आहेत. स्थानिक लोकांना ज्या पायाभूत सुविधा मिळाल्या पाहिजेत ते कुठल्याच सुविधा मिळत नाही आहेत. किमान महानगरपालिकेने इथून कचरा तरी उचलला पाहिजे, जेणेकरून आरो लोकांचं आरोग्य हे सुरक्षित राहील. तर त्या बाबतीत सुद्धा महानगरपालिकेचा इतका हलगर्जीपणा चालला आहे. आताच नुकतीच महापालिकेने सुमित एल्को नावाची जी कंपनी ते अपॉइंट केली या कचऱ्याच्या विषयासाठी, तर त्यांचा तर इतका अनागोंदी कारभार चाललेला आहे. मुळात त्यांचे वाहनांची संख्या कमी आहे, तेव्हा प्रत्येक वॉर्डात व्यवस्थित वाहनं त्यांची पोहोचत नाही आहेत. सार्वजनिक जागेवर पडलेला कचरा जागीच असतो, लोकांकडनं डेली कलेक्शन प्रॉपर होत नाही आहे. त्यातल्या त्यात माझ्या कानावर असे विषय होते तक्रारीमध्ये की लोकांकडे कचरा घेण्यासाठी पैसे मागितले जात आहेत.
मग मला कुठेतरी असा गंध येतो की ज्या वेळेला भरती प्रक्रिया केली सुमित एल्कोने, पन्नास पन्नास हजार लोक कामगारांकडनं घेतले भरतीसाठी, मग ती वसुली चालली की काय असा संशय कुठेतरी या माध्यमातून निर्माण होतो. आमची एकच माफक अपेक्षा आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने बाकी आम्हाला पायाभूत सुविधा देत नाहीत, किमान ना लोकांचं इथल्या सामान्य लोकांचं आरोग्य तरी धोक्यात घालू नये आणि कचरा वेळेवर उचलला गेला पाहिजे. आणि जे कोणी संबंधित अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील, कधी संबंधित कंपनी असेल, त्यांना काहीतरी एखादी सक्तीची सूचना किंवा एखादी नोटीस दिली पाहिजे, जेणेकरून असा प्रकार पुन्हा घडणार नाही. नागरिकांकडे हा जो काय जिजिया कर चाललाय पैसे मागण्याचा, तो प्रकार घडला नाही पाहिजे, लोकांना सुविधा इथं मिळाली पाहिजे. आणि यात कुठेतरी भर म्हणून आमच्या कल्याण डोंबिवली महापालिकेचे अधिकारी सुद्धा लोकांना दम देत आहेत. मुळात मागे जी गाडी दिसते या गाडीत कचरा सेग्रिगेट केलेला नाही आहे, परंतु ज्यावेळेला पैशांच्या विषयात गोंधळ निर्माण होतो त्यावेळेला लोकांना सांगितलं जातं कचरा वेगळा केला तरच आम्ही घेणार. चार दिवस तिथून कचरा घेतला नाहीये, चार दिवस लोकांनी घरात कचरा ठेवायचा का? लोकांकडे प्रश्न उपस्थित झाला, कचरा टाकायचा कुठे नक्की? ज्यावेळेला गोंधळ निर्माण झाला त्यानंतर सांगतात ठीक आहे टाका त्या गाडीमध्ये, त्या गाडीचे तुम्ही शूटिंग काढा, फोटो बघा तुम्ही त्या गाडीचे, कचरा वेगळा केलेला नाहीये. परंतु पैशाच्या नावावरून गदारोळ झाल्यानंतर सांगितलं जातं की नाही नाही तुम्ही कचरा टाका, हरकत नाही, आम्ही घेऊ. म्हणजे जाणीवपूर्वक लोकांना तुम्ही वेठीस धरता का? असं जर असेल तर यापुढे नागरिक म्हणून आम्ही सहन करणार नाही. आणि नाईलाजाने काहीतरी नागरिकांना जी काय प्रतिक्रिया येईल, महानगरपालिका असेल किंवा कंत्राटदारांची लोकं असतील, त्या रोषात या लोकांना समोर जावं लागेल, एवढं मी निश्चित आजच्या दिवशी सांगतो.
गायकवाड, मी अ, उपस्वच्छता अधिकारी.
आ- जिथे नागरिकांकडून पैसे मागितले जातात, कचरा उचलला जात नाही, नागरिकांना दमदाटी के- केली जाते की इथून कचरा तुम्ही वेगळा करून जाण्याचा आम्ही नेणार नाहीये, काय परिस्थिती?
नाही, तसं कसं झालेलं नाही आहे. आणि आता यांच्या समोरासमोर क्लिअर केलं आणि सगळ्यांना बोलवलं आहे, जे स्टाफचे लोक जे आहेत सगळ्यांना बोलवलं, जे जे कोण घंटा गाडी घेऊन येतात सगळ्यांना बोलवण्यात आलेलं आहे आणि त्यांना सांगितलं शहानिशा करा, कोणी पैसे मागितले ते समोरासमोर क्लिअर करा.
बरं, कचरा वेगळा करून मागितला जातो, कचरा वेगळा करायची आहे का आपल्याकडे गाडीमध्ये काय?
हो, गाडीमध्ये व्यवस्था आहे, ओला कचरा सुका कचरा व्यवस्था आहे. आणि ते चार प्रकारचे क- करायचे, ओला कचरा, सुका कचरा, कागद, काच आणि कापड असं वेगवेगळं घ्यायची, त्यासाठी आपण बॅग लावण्याची व्यवस्था केलेली आहे.
कधीपासून केली?
तर एक गेल्या आठ दिवसापासून. पण तसंच यांना सूचना पण दिलेल्या आहेत.